अय नमस्कार दोस्तानो, योगा ही गेली आटपाडीला गावात बाजार आहे योगा मट चिकन आणि अंड्या दोन दोन पिशव्याच्या घेऊन आले. ते किती अंडे आणले ते एवढ्या तुम्ही?
शंभर अंडी आणली ती, हेच पन्नास हेच पन्नास किती
गडे
मला तर वाटतंय भाऊजीने का नाईन्टी बिंटी मारली का की आज?
बी खाऊ दे आता. नाईन्टी कशाला,
आ
गडे गडे
लेकरांना अंडी लागतील लेकरांना.
आव लेकरांना ठीक आहे अंडी.
पोरांना खाणार का ना तुम्ही?
आव मी काय म्हणते,
अंडी खायचं का? दररोज पाच पाच अंडी खायची.
अग गडे म्हणला लागा आपल्या कोंबड्या बिन अंडी घालणार, अंडी गेल्या का म्हणला बाजारात.
हा,
आव अंडी आणली ठीक आहे, पण तुम्ही मटण कशाला आणलं?
मटण आता आजी आले अग आपल्या घरी पाहुणे, पाहुण्याला मटण नसते का?
अरे पाच अंडी आजी आली आहे, आजी जायची आता उद्याला, मग नको का तिला मटण?
हा पाहुण्याला मटण आजपर्यंत आपल्या घरात पाहुणा कधी न मटण खाता गेला का सांग मला तो.
नाही की बरोबर आहे, पण
मग आणि तू आडवी का आली आज कॅमेरा धरून इथं आम्ही उतरतो नाही तोपर्यंत.
आणि माझा मित्र गाठ पडला बाजारात म्हणून शंभर अंडी आणली.
हे दिसली मला अंडी मगाच तुम्ही उतरताना, म्हणून तर मी पळत आली.
मग
काय झालं आज आपल्या गावात बाजार होता पर गावात अंडीवालाच नव्हता.
आधी बघितलं बोर आहे ती का टमाटे ती,
ही ज्येष्ठाचा महिना असल्यामुळं कोण अंडी खात नाही ती
हा
आणि मग मी तीच म्हणते ज्येष्ठाचा महिना म्हणून कोण खात नाही ती तुम्ही आलाय घरी घेऊन.
सवासण्यामुळं. अग मग त्याची अग अग त्याची अंडी कोण घ्यायचा या?
आ फुलली का नाही मी अर्धे पैसा का पैसा देऊन? आव आपल्यात ना फ्रीज नाही, लय ती राहत नाही ती.
अग स्वस्त आणली साडेतीन रुपये ना कधी येतंय का?
कोण देतय का?
पाच रुपयाला अंडा आहे परत एकदम शंभर अंडी घेतो म्हणलं का?
ती मटण दोनशे ऐंशी झालं,
हा
काय झालंय आता?
मग या अंडी तीनशे आणली मी एवढी, किती बी खाऊ दे.
तुम्ही ऐका माझं, आम्ही दोघी सवासणी असतोय, तुम्ही बाहेरल्या बाहेर करा आणि बाहेरल्या बाहेर खावा आणि ती भांडी बी धुवून ठेवा.
काय म्हणजे
तू बरीच मग आता ही झाली मग ना
तुला याड बीड लागलं का?
बाई याड लागले का माझी? आवा पर आता घरात करायचं रोज एकाच आम्ही हळद जातो या, त्यांनी निर्मळ
अवघड आहे तुझं एक तो.
अग पण लेकरांना लागते ना खायला, लेकरं मोठी कशी व्हायची?
दरमळ करून सवासणी घातलेल्या असते त्या.
खाल्लं तर मोठी होती रे.
आव मग दुसरं काय नाही काय बाबा, हिरडलाय काय दुसरा?
आ आम्हाला आम्हाला करून दे, तू खाऊ नको.
ए पूजा, अगं आण काय तर ठेवायला या अंडी झाली बघ.
ए कशाला उगाच ती नाही तसा उगाच टकोर खाऊ नको, बसू तिकडे बसले घरात.
अहो, इथं अंडी फुटायली पिशवी.
मग चला रे तिकडे नेऊन तो.
काय लागा ह्याचं नाव काढू तर ह्या वेगळंच बोलायला लागली. काय
सवासणीचा महिना कळला काय तुम्हाला? पाकच बिघडल्यागत करताय.
काय तुला कळतं बिळतं का नाही?
आवाज
लेकर बाळा का उपाशी मारायची का सव्वा महिना म्हणून?
माणसं उपाशी मराय का खायला नाही बी घरात.
अरे पिशवी का पोरांना अशी टाकली रे? आठ आठ ठेवा पिशवी तर.
गुलाबजामुन जिलेबी लाडू घेऊन येईल की अंडी घेऊन आलाय.
अगं अंडी कोण देतंय का?
कोण देतय का?
खाशील की कटा कटा?
आव द्याय द्यायसाठी नसते ती भाऊजी अंडी.
तेवढी काय पिसाळी नाही मी.
तात्या ही कोण नाही खाणार ते आपण खाऊ.
बर जाऊ द्या, आणले ती ना. ए
ए ए तू किती खाती सांग त्यातली?
ए ढिलं पडायची नाही. मी हे ती एका टायमाला हेच खाणार.
ए मी तीच खातो.
मग पन्नास संपली, दोन दिवसात संपून टाकू.
<laughs> मग काय रे? ए ए ए पोरांनो तुम्ही किती खाणार?
ए पण तुम्ही खाणार आहे का सांगा? हा तुम्ही किती खाणार?
ए किती खाणार? थांबा, ए थांबा, तू ए थांबा, तू किती खाणार?
तू किती खाणार?
अगं अंडी शंभर आहे, शंभर तू खाणार, आम्ही काय खाऊ?
हा हे तू किती खाणार?
तू किती खाणार?
तू तू पाच खायची.
तू किती खाणार? बर तू दहा पंधरा. तू किती खाणार?
तुम्ही एक दिवशी सगळी एक दिवशी तुम्ही अंडी खाणार, ऐ एक दिवशी सगळी अंडी खाणार, एक दिवशी सगळी मरणार, असं होतंय.
पाच खायचं. हा तू
निभार मटण अंडी हवं, तुम्हाला काय कळतंय का नाही?
अगं तोंडान जरा चांगलं बोलत जा.
जरा तू अंडा चांगल्या बोलत जरा.
हा
एवढे अपदत अपदत गेला पॅकिंग करून हाता उघडून आणली गे दमान गाडी चालवत
मग तेच म्हणते लेकरासनी
मग मला कोणी
एक
एवढ्या एवढ्या
खाणार?
लिटर माझं जास्त जळलं.
एवढ्या एवढ्या लेकरासनी म्हणताय पाच खान दहा खान, मी तीस खातो वीस खातो, एवढी अंडी खाल्ल्यावर राहताय कशाला?
ए मी खाल्लेली आहे ती
आ होय होय खाल्लेली आहे
ए
चॅलेंज लाव
ती.
चाळीस चाळीस अंडी नॉनस्टॉप खाल्ली दिली पडते.
लावायला का शर्यत?
ए
तर
पितरी पितरी मटण खाल्लेला माणूस आहे.
शंभर कुंब माझ्यात सुद्धा शंभर कोंबडी होती आय होता वा.
कधी कधी मिळलं होतं का नव्हतं तुम्हाला?
हा
मी म्हणते दोडाला. आ
अग तू तू खाल्लं नाही, तुझ तुझ्या आई बापा तो खाल्लं नाही म्हणून तर अशी वाळपंडी माझ्या पदरात पडली.
अगं तू खात नसली तर आम्ही हाय गे.
आव असे म्हणून मी चपळ आहे तुमच्या गत नाही रेड्या गत झळ.
काय ए काम करून दाव आमच्या सोबत, उचलून दोन दोन गाडी आपटतोय.
हम्म तुमच्या जगत हा गडी आपटा ना बाय आपटा, तुम्हाला तेवढं आपटायचंच काम आहे. उद्या मला बी आपटा, मी तर काय एका बोटाची मग तुमच्या.
कशाला तुला आपटायचे? ए बाया तू आमच्या टकोरी का, आम्ही आणली भावानं आमच्या मी शिजवून खातो.
खायला भरपूर ए शिजवून खायची.
ए खावा जावा ना तिकडे ठेवा जावा. आणि ते मटणाचं कसं करणार आहे आता?
माट ए तुला करू वाटलं कर ना, मी आजीला करून घालतो भाकरी तेवढ्या थापून दे.
हा बाहेर चूल करून आम्हाला तुझ्यापेक्षा बी रगील मटण बनवतो आम्ही.
अव माझ्या आत्या ह्या महिन्यात मटणाला शिवत सुद्धा नव्हत्या.
हा
कोण
हा आत्या माझ्या, आम्ही पण खात नाही म्हणून ह्या महिन्यात, आता मी
आग आग
तू आता पुढचं
तर खात नाही.
खायचं खायचं फक्त सवाशी नसते आणि त्या बायला खायचं, गाड्याला खायला काय पिलू कुठतोय का?
शेंट हाण नको. ए पण आता लय झालं, कुठे ठेवायचं
तुम्ही शेंगू बिरू नसता काही.
ए तू टकूर खालू आमचा आमच्या मी खातो.
आपण कुठे ठेवू आता?
चल तिकडे ठेव.
ठेवा ठेवा, तुम्हाला लय फ्रीज आहे तर घरात दहा बारा, ठेवा फ्रीज मध्ये राहते दिलं इंदी अंडी.
ए डोसक्याला बिना कामाचं. ए ना खाऊ देऊ टकोर खालू आमचं.
गारठ मुलका जाय की
हा गारट हाय.
ए बाहेर जा बाहेर. घरात कुठं चाललाय?
का
हा हिथं बाहेर ठेवायचं, चूल पेटवायचं, हिथंच खायचं, हिथंच झोपायचं. आतमध्ये एकांच्याकडे यायचं नाही.
इथं अंडी करून घाला आम्हाला.
हा, घालाय काय मोकळी दिसली काय मी?
नाही जाईत ना घरात निघून तू.
घरात निघून जाय. एवढ्या अंडी आणते ती काय पिसाळल्यागत?
मग जेव्हा नव्हती तेव्हा म्हणायची अंडी आणणार ती, अंडी आणणार ती, आणि आता शंभर आणली तर खाईना.
आणि तेव्हा अंडी आणली का? ज्येष्ठाच्या महिन्यात बरं घेऊन आलो की इथंच.
अगं फुकाट मिळाली म्हणून आणली.
फुकट मिळते ते दोनशे तीनशे रुपये देऊन आला की.
अगं दहा रुपये ना आठ रुपये सात रुपये ना अंडी येते, आम्ही तीन रुपये आणली बघ आधी.
वय वय मला शिकवायला लागला.
साडेतीन रुपयाला कोण द्यायला लागलं?
कोण द्यायला लागली अंडी?
घरात जाऊ नका, बाहेर खावा चूल पेटवून.
ए मस्त कडे आम्हाला टकोर खालू बघ.
आमचं खाऊ नको.
हा टकुरा खाऊ नको. पाकच बिकायला करावं माणसाने गप्प बसलं की.
काय तुझं हे आडवं आहे नियम सांग आम्हाला. जगू तिथे का मरायचं आम्ही?
होय मराय काय झालं खाऊन पिऊन?
अंडे मटण नाही खाय ना का मरणार आहे का तुम्ही?
या जाळीत ठेवूया आपण अंडी.
हा जाळीत तिथं जाळीत दही हाय लावलेलं.
दही साईडला ठेवतो
काय साईडला ठेवतो? सॉरी फोडून ठेवू चला अंडी आणलेली
आम्ही, आता खालीच ठेवतो इथं.
खालीच ठेवतो, पुन्हा गेली का पुन्हा मी बराबर ठेवती या.
शंभर अंडी
तुम्हाला माहित आहे तना तना करून म्हणा नाही पायगार होती या.
बरं मटण गॅसवर करू कुठं करू?
करते मी, ठेवा तिथं.
आणलंय आता उगं टकोर खाऊ नको, करू दे आम्हाला.
करणार तुम्ही.
कुठं करू दे सांग. हा
बाहेर बाहेर.
करा माय तोंडात.
तोंडात करते का? अगं जरा चांगलं बोलत जा बाई, चांगलं.
आव मी करते का मग ठेवा तिथं आता.
बर कर,
आणलंय आणून आणि आता काय तुमच्या का पाया पडावं काय मग?
बर कर कर. इथं ठेवलंय बघ, गॅस पशी ठेवलंय.
पोरांना सुकून खायला बघा.
कर कर कर. फोन आला तिकडं कोणाचा अजून?
दिदीला माझा मोबाईल आण.
नुसतं फोनावर या, नुसतं फोन फोन फोन.
काय वैताग आला आता या अंड्याचा आणि मटणाचा किती.
अय आजी या
आलोय.
या या बघा अंडी या.
या, आजी या, आजी या.
आलीच आजी.
हा खणखण खायाचा आज, ढिलं पडायचं नाही आजी या.
हम्म. आ
आज आज सुट्टी द्यायची नाही.
आजी गेलती बहिणीकडे तिकडं.
मटण आणलंय, अंडी आणली ती, किती बिन खाऊ द्या.
हम्म त्यांनी सारं गावच उचलून आणलं या.
अजिबात हलायचं नाही इथनं, खायचं ढिलं पडाय नाही.
हं.
शंभर अंडी आणली ती आजी.
काय खायचं रडू?
मटण आणलंय, शंभर अंडी आणली ती, मटण आणलंय.
खावा खावा टचून.
हा या, किती वेळ खाया, ढिल्ल पडाय नाही हो.
हा खावा. काय मला रडू आलं व.
का
खाव
रडली बाय आपल्या तुझ्या दादासाठी.
आता काय करायचं आता दादा, आता काय,
काय करायचं?
आजी काळजी करू नका हो का आजी.
आता काय
शंभर अंडी आणली ती, किती बी खावा.
हाय
खावा टचून.
आता काय करायचं?
आणि एक किलो मटण आहे.
एक एक असं गेलं, दादा गेलं, आई गेली, आता गेले, आता नुसतं रडून आता काय येत नाही माणूस. आपण रडलो आणि काय झिजूनही झालो,
कशावर तर निघालं म्हणजे रडू येतंय व.
येत नाही. आता काय करायचं, आठवणी राहते त्या, ही करायचं. तरी मी हिडिओ काढून ठेवलाय आपला तवाला एक तवा आलतो तवा तेवढं बघायला तर मिळतंय आपल्याला डोळ्यानं. हिडिओ नसता काढला मग कशाच बघायचं होतं सांगा बरं. लय अवघड कंडिशन आहे. म्हणून माणसं आहेत तोपर्यंत जपली पाहिजे ती, बरोबर आहे का नाही? शी अंडी का बरं आणली म्हणून मला खवाळते.
होय,
तास झालं भांडण हे जण माझा या, काय सांगायचं या.
अगं सवासनीचा महिना आहे म्हणते, इतके शंभर अंडे आणले ते बिचाऱ्यानं, इतके अंडे कशाला आणायचे?
मग खाऊ दे, पोरं खातेली.
खाऊ दे की पोर आजी, पोरं घरात म्हणले ना सांभाळली पाहिजे पोर लेकरं सांगा बरं.
अ, थोडे थोडे आणायची, एकदाच एवढे हो म्हणून आणते ती काय?
अग अशी पाच न सात न अंडी आहे ती आपल्या साडेतीन,
हा अहो मी म्हणते लय राहिली, तीस चाळीस आणली असती लय झाली असती.
अग साडेतीन रुपये अंडी दिली ती बिचाऱ्यानं, तीनशे रुपये.
किती किती रुपये घेतले त्यानं? तीनशे म्हणजे काय थोडं झालं काय?
हा
इडी जाय नाही वळली मग मग लेकर उपाशी मारते का?
बोकडाचं मटण येतंय, पैसे पैसे घातलं का?
हे अशी करते माया लय टकरेल
उपाशी मारती का?
ए
ताप देते.
नाही ते उपाशीच बसले ती.
ए शिरात ताण जाऊन रक्त कमी पडतंय त्या शरीराला.
बघा की तर ही हिच्या हिच्या
होय इथं रगात कमी पडतोय तेव्हा.
मग काय, मग ऍडमिट होते लगेच.
हे होत ते होत ना, हिच्यामुळे मला बी मानसिक टेन्शन देते ही बिचारी,
होय
मग काय तर उगं टेन्शन
मी
बिना कामाचं टेन्शन.
देत जाऊ नको तसा, खाऊ दे की खाते ती.
बघा मी आणतोय घरात वाईट खायला जाणतोय ना, लोक दारू पिते मूल काही पापाशी हजार, आपण दारू पितोय का?
खायला जाऊन.
बाजूने दारू पिण्याच्या नशा आणली या.
आपण दारू पितोय का?
नाही नाही नाही.
मग आपण आपण काय तुम्हाला सांगतो पाचशेची हजाराची जाऊन लोकांचा लोकांचा पितो का?
बाय बाय ना आणलंय, खावा, उगा नाद लावू नका.
मग उग
बर.
हम्म खावा गपचूप, आता देते करून खावा.
मग शांत बस.